मी मुलीचे वडील आहे. संजय दादा कदम यांनी आम्हाला न्याय मिळवून दिले. परत आधार कार्ड, राशन कार्ड, जातीचे दाखले हे सगळे काढून दिलेले. काय योजना होत्या ते पूर्ण करून दिलेले. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. घरकुल वगैरे मंजूर करून देणार आहे. त्यांचे फार उपकार आहे आमच्यावर. धन्यवाद.
बोला. नाही नाही काय प्रॉब्लेम, जाऊ द्या. साथियो, आपले पंचवीस तारखेला आपल्या समाजाची मकवाने परिवार, जे की गोसावी समाज एक असा समाज आहे ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि तो समाज लँडलेस होमलेस आहे आणि तोच गोसावी समाज राज्यामध्ये विमुक्त जाती भटक्या जमातीमध्ये येतो आणि सेंटरमध्ये ओबीसीमध्ये येतो. तर राज्यात विजयंतीमध्ये आणि सेंटरमध्ये ओबीसीमध्ये आणि त्या समाजाकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. जगायचं तर कसं जगायचं? आमच्या पालावर, झोपडीवर, कुलट्यावर, तांड्यावर, फुटपाथवर, झोपडींवर प्रत्येक जागी बलात्कार केला जातो, आमच्या लेकरांना मारून टाकलं जातं. पंचवीस तारखेची घटना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या भारत देशाला माहिती आहे. त्यामुळं पंचवीस तारखेला इकडं आम्ही आलो, या पीडित परिवारासाठी लढलो, पाठपुरावा केला, त्यांना आपण शासनामार्फत सगळ्या गोष्टी घेऊन दिल्या, घरं घेऊन दिले, त्याच्यासोबत आधार कार्ड, जातीचे दाखले, हे सगळे प्रश्न आपण त्यांचे सगळं, त्यांच्याकडे काहीच नव्हतं. मुळात आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपलं एक खूप मोठी कमजोर आहे. काय कमजोरी आहे हे सगळ्या संघटनांनी लक्षात घ्यावं. ते म्हणजे कमजोरी आपल्या समाजाचे डॉक्युमेंट्स काहीच नाही. त्यामुळं शक्यतो आपल्या समाजाचे डॉक्युमेंट्स काढायला शिका. म्हणजे आपला समाज जर डॉक्युमेंटरी स्ट्रॉंग झाला तर सगळं काय घेता येतं. तर आता ह्या आपल्या समाज बांधवांचे इथं थांबून चार पाच दिवस थांबून त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स काढून घेतले, त्यांचे आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, पासपोर्ट, हे सगळं असं सगळं काढून घेतलेलं आहे आता समाजाचं. त्याच्यासोबतच आपल्या समाजाला यांच्या या समाजाच्या लढ्यामुळं पीडित परिवाराला शासनाकडून अनुदान भेट भेटलेलं आहे, शासन म्हणजे देत आहे आता. त्याच्यासोबतच पाच लाख रुपये का शिंदे साहेबांनी पाठवलेले होते, काही समाज बांधवांनी पा मदत केली होती. त्याच्यासोबतच आपल्याला त्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, संडास बाथरूम मंजूर झाले, गॅस मंजूर झालेला आहे. त्याच्यासोबतच त्या दोघांना सरकारी नोकरी आणि त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाचा मोफत खर्च आणि फाशी द्यायच्या वेळेस आम्ही तिघं सोबत राहील. तर हे लढा यशस्वी झाला, त्याला सगळ्यात मोठं श्रेय जातं समाज बांधवांकडं. समाज बांधव एकत्र आले, लढले, कर्तृत्वाच्या बळावर नेतृत्वाची जबाबदारी दिली, त्याबद्दल मी समाजाचा धन्यवाद व्यक्त करतो. आता साथियो, इथला सगळा लढा झालेला आहे. आता मी इथून चाललोय दिल्लीत. दिल्लीमध्ये पुढचं जे ॲट्रॉसिटी संरक्षण कायद्यासाठी आपल्याला लढणं गरजेचं आहे, म्हणून यांचं प्रकरण घेऊन आता आम्ही दिल्लीला चाललो. दिल्लीला माननीय प्रधानमंत्रींसोबत, गृहमंत्रींसोबत ह्या मुद्द्यावर चर्चा करणार आहे. आणि आता हे जे आपण सर्व कार्य केलेलं आहे, तर आता हे सगळं मी यांच्या ताब्यात देतो आहे. आता पूर्ण समाजाने माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल धन्यवाद. असाच विश्वास ठेवा, समाजाला नक्कीच आपण शासक बनूया. आपलेही समाज लँडलेस होमलेस आहे, त्या आपल्या लँडलेस होमलेस समाजाला शासक बनवणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे साडेपाच करोड गोसावी समाज पूर्ण इंडियामध्ये राहतो, तीस करोड भटक्यामुक्त समाज इंडियामध्ये राहतो. त्या तीस करोड भटक्यामुक्त आणि गोसावी समाजाची परिस्थिती काही वेगळी नाही आहे. त्यामुळे एकच परिस्थिती आहे आणि त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन लढलं पाहिजे. ही लढा एकतामध्येच एकता तुम्ही दाखवलेली आहे आणि त्या एकत्यामुळे हे यशस्वी झालेलं आहे. तर या लढ्यासाठी सगळ्यांनी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद. तर हे मी परिवाराकडे सगळं सुपूर्द करतो आणि इथून माझा पुढचा प्रवास आता निघतो. ठीक आहे, धन्यवाद. हे सगळं तुमच्याकडे दिलं. समाजाचे अनेक पदाधिकारी, सगळ्या प्रकारच्या संघटना, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी, सगळ्या प्रकारचे लोक, जनता, भारतीय समाज या सगळ्यांनी या लढाईमध्ये साथ दिली, त्याबद्दल मी तुमचा मनापासून धन्यवाद आहे. असंच लढा आणि समाज जिथं गरीब परिवार दिसल त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहा. ते भक्कमपणे उभा राहिलं तरच समाज लवकर विकसित होईल. त्यामुळे लोभ, द्वेष, क्रोध, मोह, अहंकार याच्यातनं मुक्त होऊन गरीब, शोषित, वंचित लोकांना कसं आपण शासक बनवू शकतो त्याच्यावर आपण फोकस करून काम करावं, एवढीच विनंती. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, धन्यवाद, thank you. तुमच्या सर्वांचं कल्याण हो, मंगल हो. आणि पूर्ण भारत देशातील समाज बांधवांकडून आपल्या ह्या समाजाच्या दोन लेकरांना मी पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परत ते लेकरं आपल्याकडे येणार नाहीत, पण ते ज्या बी सत्वामध्ये गेलेत त्या सत्वामध्ये त्यांचं कल्याण हो, मंगल हो, ते सुखी राहो, त्यांच्या आत्म्याला शांती भेटो अशी मी भगवंत चरणी, परमात्मा चरणी प्रार्थना करतो. Thank you. दोन मिनिटं आपण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती शांती. साथियो, असंच एकत्र या लढा आणि सुनील मकवाने दादाच्या पाठीशी, त्यांच्या परिवाराशी भक्कमपणे राहा. तुम्ही टेन्शन घेऊ नका. पूर्ण भारत देशातला साडेपाच करोड गोसावी समाज तुमच्या सोबत आहे वहिनी, आणि तीस करोड भटकामुक्त समाज आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाहीये. आता अशीच लढायचं आहे आपल्याला, पुढचे पण आपल्याला काय समाजासाठी लढायचंय, समाजाचे प्रश्न सोडवायचे, तर त्यासाठी एकत्र येऊन लढायचंय. ठीक आहे. अजून काय संदेश आहे समाजाला, तुला काय संदेश द्यायचा आहे?
नाही.
नाही ना? ठीक आहे. Thank you साथी.